सोनेरी पिवळ्या रंगाचे एक सुंदर सुवासिक फूल म्हणजे सोनचाफा. परिसरालाही भारावून टाकलेला सुगंध असलेलं फूल. 15 ते 20 पाकळ्यांचे हे फूल पानांच्या आत दडलेलं, फुलाच्या पाकळ्या लांब व टोकदार असलेलं, निसर्गाचे एक वरदान मिळालेलं फूल म्हणजेच सोनचाफा. या फुलाचा नुसता फोटो जरी पाहिला तरी त्याचा सुगंध दरवळायला सुरुवात होते. एवढं देखणं, मधुरगंधी, पवित्र, सौंदर्याचं प्रतीक असलेलं व निसर्गाचं वरदान लाभलेलं फूल म्हणजे सोनचाफा. फुलांची कळी म्हणजे जशी नटलेली नववधूच.